महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
युवासेना जिल्हाप्रमुख वसमत विधानसभा कन्हैया बाहेती यांच्या वतीनं युवकांसाठी भव्य नोकरी मेळावा संपन्न. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे व हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या जन्मदिनानिमित्त दिनांक 27/7/2024 रोजी जवळा बाजार येथे महाआरोग्य शिबिर तर 28/7/2024 रोजी वसमत येथे भव्य नोकरी मेळावा संपन्न झाला. सध्याच्या काळात सुशिक्षित बेकार युवकांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. लाखो युवक उच्च शिक्षण घेऊन आजच्या काळामध्ये बेकार आहेत. त्यांच्या हाताला नोकरी नसल्यानं व्यसनाच्या आहारी जात आहेत. त्यामुळे अनेक तरुणांची विवाह सुद्धा होत नाही. तरुणांच्या हाताला नोकरी असली तर ते व्यसनेच्या आहारी जाणार नाहीत. या सर्व गोष्टींचा विचार करून युवासेना जिल्हा प्रमुख कन्हैया बाहेती यांनी माजी मुख्यमंत्री तथा पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे व खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या जन्मदिनानिमित्त युवकांसाठी भव्य नोकरी मेळाव्याचं आयोजन केलं. नोकरी मेळाव्यात महाराष्ट्रातील नामवंत 50 कंपन्यांनी सहभागी होऊन आलेल्या युवकांचा इंटरव्ह्यू घेऊन आता हजारो युवकांना नोकरी मिळणार आहे. खासदार नागेश पाटील आष्टीकर यांचा युवासेना जिल्हा प्रमुख यांच्या वतीनं भव्य असा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कन्हैया बाहेती यांनी करून वसमत विधानसभा क्षेत्रात MIDC मध्ये विकास करून युवकांसाठी रोजगार उपलब्ध करून द्यावा अशी इच्छा खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्याकडे व्यक्त केली आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून शिवसेना जिल्हा प्रमुख अजय उर्फ गोपू पाटील, जिल्हा विस्तारक कृष्णाभैया आष्टीकर यासह संपर्क प्रमुख हिंगोली सुनील भाऊ काळे, उपजिल्हा प्रमुख अनिल कदम, तालुका प्रमुख डॉक्टर पार्डीकर, माजी नगराध्यक्ष श्री पोरजवार, काशीनाथ भोसले, शेतकरी नेते अजित मगर, महिला जिल्हा अध्यक्ष रेणुकाताई पतंगे यांच्यासह ज्येष्ठ शिवसैनिक, युवा शिवसैनिक, आजी माजी शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. भव्य नोकरी मेळाव्याचा हजारो युवकांनी लाभ घेतला. भव्य नोकरी मेळावा यशस्वी पार पाडण्यासाठी कन्हैया बाहेती मित्रमंडळानं अतिशय मेहनत घेतली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.